सुधार राहिले.
राव राव.
हे पोलसान बोलावलंय आम्हाला.
हा, हे पहिलं झालंय.
गामा गावाच्या तर बनेल का पहिलवान झालंय.
हा, जर ये कोणची बॉडी घे ना, मी मागं राहतो.
घे तू कुठं जाणार रे? शेवटला तो
हे घे ना, अजून घे ना, तसं नाही, हे त्यांचे सारखं गुंडाळून गुंडाळून घे.
हा, ते पाण्यात उतरू दे, पाण्यात उतरू दे. लय काय करू द्या, झाले झाले पळत वाता वाटत ना रे.
मग घे. दगडा दगडा नाही, इकडूनच जाय ना थोडा, इकडूनच जाय.
हो तिड
थांब ना, पाणी आठवते, दगडा पाहून घेऊ मग जाऊ.
हो तिडं व तिकडं ना, व तिडून तिकडं.
कुठं तिकडं सरळ जाय, सरळ तिकडं, इकडं नको घुसू.
पण एस्टिमेट जमल का?
मग नाही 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 नाही, इकडून सोडायला लागल.
दगडा कुठा?
जाऊ दे
नाही ना, तिकडे
इकडे इकडे.
जाऊ दे, प्यारे जा तू.
तिकडे इकडे उरला तिकडे ठेवता येईल, त्याचं तिकडे नाही ठेवता ना.
नाही ना, तिकडं तिकडं उरवते ना, तिकडं कमी नाही.
का बरं इकडे हा का बरं
भाऊ तू सोड, ए तिकडे नको ना हो, नको दगडा तिकडं
दगडा.
गदडा तिकडे
सोडू यायला लागल ना तिकडे.
घे सोडून आता. बर, माझ्या अजून बराच लांब आहे.
थांब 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 थांब, हा थांब, मी पुढे येतो थोडा.
हा, माझ्या बराच लांब आहे अजून.
ए थांब थांब थांब, नको नको अजून नका सोडू. ए
हा घेतो ना, त्यांना त्यांना पाहू दे ना बरं.
हा मग माझ्यावर का ना तुम्ही तिकडून येऊ दे ना आता.
तू शहाण आहे ना का अति शहाण आहे?
फोन घे ना.
तो काय आहे ना
धर.
ते त्याचा वरदार आहे.
ओढू नको ओढू नको, वर धर अंग असं बस.
बाबा.
आपल्या फोन मध्ये गेला तसा पण जाऊ दे. धर रे.
तुमचं उड नाही.
गेला पे का
तिकडे पोपटली घे.
त्याला आपण चांगला येत नाही केला रे.
काटा काटामध्ये लय फटक्यान मारते. चालू का आपली सुट्टी?
मग
तो वाटला का जाळा
जाळा मी ओढतो. इड आहे काहीतरी इच्छा आली पळायला.
आहे ना? आज्या कसं नको.
तिकडच मागच मासा रे इकडं, सगळं इकडं माग आहे खाले.
माग आहे इकडे साखळी का सगळं? हा साखळी का?
मी अंडर पॅन्टमुळे माघार घेतलं, नाहीतर ह्यो पहिलं डायरेक्ट असा लोळून बिळून बस.
नाही, तिच्या आईला ते ते का अंडर पॅन्ट म्हणजे का नमेटी वस्तू आहे का? भिजव ना.
अरे पण ते भिजल्यावर घालू पण ते एक तर आताच आंघोळ करून आलो का.
काय येल गुंडायचा आता हे जाळं तरी इकडे सावर. काय येल गुंडायचा
असं आहे अंगाल
आता कोणाच वाजत पा माल ज्यानी माल
हा
काय काय चालू आहे ना.
आहे ना.
हं? उड्या नाही ना आणणार,
नाही आलंय मला
बादल्यातून उड्या मारतील बरं रे.
मिळालं
नाही, बादल्यातून उड्या मारतील.
तिकडे दाखव नावली का?
जाळा टाक वरून, जाळा
हे बघ उडली ना,
नाही.
जाळा टाक.
तिला बी उडली का? खाली उडली. घे ना जाळे.
त्याच्यातून उड्या मारून पळतील नाही तर.
नाही ना, डायरेक्ट असं पाण्या बरोबर नाही घालून द्यायला का रे?
जास्त म्हणलं.
उंबाळे मी साखळीवर केलं ना, चिल्ला ती धरायला ते लगेच असा पाणीच डायरेक्ट लोटल्या झाला.
आणि इकडे व्हिडिओ आहे काढायला का?
काय?
बरं
आणि या काय त्यात कळत नाही मला.
ए शूटिंग कर रे.
अजय तू साखळीवर करून देशील हा?
मी जाती बायन दाबी चालू
चांगलं पाहून घ्या हा, दडून राहता बरं का.
ए साखळी साखळीवरच नका करू हा थोडी.
काय तो वाढला का दाबला रे?
नाही, मी काहीच नाही केलं.
उंबळल्या गत उंबळल्या गत झालं, उंबळल्या गत झालं. चांगलं मियारा, चांगलं मियारा पाहून घ्या.
हा काय
हा तोंड ना देवला तो जरा नाही कडेल
ते हे करणार आहे ते कुठं आहे डाबडा?
इकडे ते तिथे.
तिकडे तिकडे ने रे. आज्या आज्या तू नी.
एक काम करा, साखळी आणा थोडी, मा सरकळत आणा.
अरे अरे हाय अजून आहे, थांबा ना, उद्या नका करू.
मरळ आहे का?
थोडं सारखं थोडं मेर
मरळ आहे का?
ये धर ना, लॉक खोलून दे.
सांड कुळे परत जबर आहे
ए
हा
माय मांडे एवढा.
लॉक खोलून दे ना.
धरला.
ए बरे पैकी येडे बाबा
हा
हत्यार बर रे. हा केवढा जबर आहे, झूम कर ना. फोन चालवायचं माहित नाही त्याला. ए याच्यातून निघाल का अमोल?
सर. हा हा
याच्यातून निघाल हा लय तोडफोड होईल त्याची.
नाही, हा, काय माहित नाही का नाही.
ओ ओ चिलापी
हा
नाही
चिलापी.
जर बरं तुझ्या आयडिया ना.
ए मी दाबले.
नाही
अमोल अमोल अरे बरोबर रगट आहे का
कुठं दाबलं?
ओ हा इथे
कुठं आहे का इकडे चालू का मग?
ओय, काय कुठं?
पाय थांब, पाय खाली. हा
हा
थांब हा.
हा
हम्म, सोड.
थोडा पुढे घ्या रे. हा
थोडं जवळ घेतला असता
पुढंच घ्यायचंय खालून.
काय
अरे हा लावलं निघून
म्हणजे मग.
ओ
जातील साखळी जर उचकले.
ए काय रे? ए
परत एक काय
साखळी जर उचलली ना निघून जातील.
परत एक काय? हे बघ शिलापी,
हम्म असं असाच
व तिकडे आहे का?
हे शिलापी कुठं
दाबा मग, असाच दाबा म्हणजे असंच चापून धरा.
ए इकडे काय?
साखळी जर उचकले ना
वर नको
हा
बरेचसे तोंडावर जे असतील ना ते डायरेक्ट निघून जातील.
निघून जाऊन. हम्म.
त्यांना काय थोडी साखळी सापड गवसली का.
म्हणजे काटा गो बसला.
ओय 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 मरलं नाही येऊन निफाटला
मरळ आहे का?
हा मरे इकडे एक.
माझ्याकडून.
काय
बचाळीत होता अंगठा निफाटला साखळीवर करता करता.
ए,
म्हणजे हाय मधीच आहे,
हम्म, एक काम करा ना, मारून टाका ना याच्यात.
पळेल नाही.
कुठून खालून काढला का? दे तिकडं. ए तुला चालू आहे का जानी?
अय त्या सांडकोळ पळालाय धरा बरं का.
हा
मी दुसरी चिल्लापी धरली आता बारीक.
सर आहे का?
हम्म.
उचल ना, काय सांग धर एक कडचं.
चल.
चिल्लापी धरली आता.
हॅलो.
सांडकोळ इडच असेल तो आसपास.
हा
धर रे चिल्लापी
इकडे गेलं त्या खात्याने
पिलवा
ओ बाबा या काय
मध्ये पाण्यात आहे.
स्वतःला
दाबले डायरेक्ट एवढं आहे.
काय धर धर, थांब दाबून धर.
ठीक आहे.
सांडकोळच असेल, सांडकोळच असेल पळेल.
एक चिल्लर काय?
हा पाय दिला का?
हा का? ऐ
हा काय
हा
ते काय सांगायचं हँडरी सांगायचं
एक असेल ना तर दुसरा असेल.
आहे का?
माझ्या
फॅन्ड्री घेऊन ये ना असेल तर.
वाय हे तर दुसरा वाटत मला.
का मारले
हे बराच मोठा आहे.
कुठं आहे? किती आहे पण?
<laughs> हे दुसरा वाटत
तू आज धरशील नाही सांगशील. आता नको आलं. आता जर माशाचा प्रकार नाही माहिती मानल्या मग तसा चालला कंडे इकडं
नाही ना. मगाचा मगाचा मागून पळाला ना त्या बारीक होता वाटत आहे.
हा का? बरं थांब, विचारू ते यांना घरी खाता आता.
ते डायरेक्ट भातचाळीत भातचाळी चिरली तरी चालेल आता ते. का मागाचाच आहे?
मग एकूण मास धरला ना,
मागासाच आहे का दुसरा आहे?
लाल वय लय मागाचाच आहे.
हा का?
मास धरला का त्यांनी?
मग
तेच सांगतो. ए कॅन्ट्री खाशाल का?
साईज काय सेंड्री म्हणजे
का मासं खाल कॅन्ट्री? हा
कर.
कॅ
हा घेऊन ते
तीनशे रुपये.
मला वाटलं फुकट काय नको. आम्ही काय इतक्यात आलो, आम्हाला जीवाई नाही काढायला लागणार आहे.
हा मराव गेली का?
अरे याचा
याच आधाटात असतील एक
ह्याच असतील पण तेव्हा असं वाटत असेल.
तिच्या आली वरून गेला, आता गेला तो.
वर गेला.
तसा नाही धरायचा.
कर.
अरे खडीत आणला तर अंगठा घालायला मला.
ए थोडी थोडी घ्या आता साखळी, असंच धरायचं सगळी.
एक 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 करा, सगळी मागे घ्या साखळी बरोबर आणि चापीत चापीत चालत शेजाना.
हा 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 मी तर सांगतो जा मध्ये जा तुम्ही, वय मध्ये भिजलाय तर.
हम्म लाईन वारे आता झाला इकडून तिकडून आहे का लाईन वारे आता यांगा त्यांका पाय पुरवून घ्या.
आणि इकडे वाजला,
ए घे
हा हा चला
इकडे मिराला वाजला
काय
जा द्या घ्या तिकडून पायानं चापीत
मासा.
साखळी घ्या हाताना चापीत म्हण पाय ना साखळीत घ्या ना चाळीत.
साखळी घ्यायची ना रे मग
मग
कोणत्या पाय दिले
साखळी डायरेक्ट हाताना चाळीत घ्या, ऊस उचलू नका डायरेक्ट.
कोणावर मी डायरेक्ट याच्यावर
हा दीपे ये ना थोडा इकडे ये.
लोटीत हा लोटीत
बघ त्या म्हणतात
लुटीत घ्या डायरेक्ट
तिकडून जाऊ का?
मग फिर रे
बरोबर
साखळी लुटीत घ्या.
होय होय होय, लुटून देतील त्या.
आग्या वातार
अरे ते लुटून देतील होते
वातार
काय. साखळी घ्या, साखळी घ्या दीप्या, दीप्या साखळी आणा. तिकडे आहे का अजून मागं?
थांब थांब माल वडू दे.
इकडे काट लागता बोराटीचा का कसा.
खांडकोल पळाला माकून काय
अजून एकदा घालू.
या पै या गाबडा नाही धरून द्या तर कार
चालीस दर्शी.
चांगला
खबरचे
चालू करून ठेवले.
होती मध्ये दोरी धर
दिसत नाही ना आता, अंधेर झालाय.
अरे इकडे मेरा काढायला ना मोकळा.
इकडं इकडं माझ्या दोरी धर, माझ्या दोरी धर.
अरे इकडे ना इकडे दाबा दाबा इकडे नाही दाबा दाबा इकडे दोरी
ए तिकडे जा. ए इकडे ना कोण दाबू, असं कर ना तू.
दोरी दाबा दाबा.
हे असं धर.
इकडे पळाला सगळं आता पाण्यात.
हा
वर धर ना, वर झालं
नाही तर का
दोन्ही धर ना तू, एक आडवून एक उभा
सांग तू पण
कर.
दांडवणे होते, दांडवणे होते.
दांडवणे
याच्यातून निघला ना
उई मोठं एक
दांडवणे बाय
ओके
गेला काय गेला काय
मोठा आहे का?
माझ्या तिकडे
हाय आता इकडंच येतील.
नाही जायला वर जाणार नाही.
हा
इडचा गुंडा मुंडा करेल त्यांचा कोंड्याचा कडाई गुतला बुवा. आणा पुढं तुम्ही.
घेतो आलो चालू
वर उचलू नका फक्त. हा
हा हा
डायरेक्ट असं डायरेक्ट बुई ना सर वर
जागेव फरफटीत
वर उचलू नका फक्त.
डायरेक्ट बुई ना
घेऊ का?
हा
बुई ना बुई ना.
मग डाय बुई ना लोटीत घ्यायचा असा गोळा करी.
होई ना
मी गोळा करत नाही आज फरफटीत चालवलं.
फर फटीत
आज्या वतीर धर हा ती दोरीवर.
धरला काय खालून? हा
वरवाळा तर बारीक त्याच्यामुळे
येडे उडल हा सगळं
आणला तुम्ही डोर गोळा करा इकडे इडणी इडणी टाकून पा.
इकडं आणला रे मी इडवर इडवर आणला मी.
काय तिकडेच मग बा फाडला जाऊ फाडला काय रे, बादलीच का इकडे पाण्यात
बादलीत वाजत.
काय
दांडवणी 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 मेन काय इकडे दडली काय रे
इकडं इकडं आहे काय तरी म्हणजे अंडवाणी
बापडल्या गत का दांडवणी का
त्या माजल्या आता.
ते पै दांडवणी हा यार, पण ते बारकी आहे ना, त्या जाळ्यातून वर निघते, वर निघून पळायला वाटत.
ते त्या पळून जाता.
बरं चला इकडे दुसरा एक झाला पाहिजे परत.
हा
कर बरं पहिले जोळीला या एवढा रागाट काम झालंय, दाखवतो दाखवतो पळून जात. तर पाहू पुढचे जोळेल बरं किती सापडता. ए आवरा रे गोळा करा, लाकडा लुकडा कडून घ्या.
तू ये ना.
मी येऊ का? चालेल मित्रांनो, बंद करतो आता, जा तुझं मदत.
तू काय
चला हा वडा पाय देऊ नका आता.
वड ती साईड हा साखळी
अंडर पॅन्ट घाल.
बर बर
हो ना गळा गळा लागतो म्हणजे.
<laughs>
खाली
वडा
हा गाळाला अटकवून दे.
येऊन जाईल.
पाण्यातून पळून नको जाऊ म्हणा वर फेरी.
काय आहे?
अटकला नाही पाय द्यायला अटकलंय. थांब
भावना इकडे या.
वड काय काय दाबलंय का?
नाही ना लोटीतून ना.
ए ये ना दाबलंय.
हा का तुझं वळ होय ना, तुझं वळ होय.
केवढा आहे केवढा आहे?
ए हत्याची बारा.
मेन जागा इथंच.
अच्छा तू धरला. अच्छा व्हिडिओ या पाहिजे ना भाई.
आज येणार भाऊ मग पायानं साखळी लोटा.
थांब हा.
अमोल तू लगेच पळून येणार नको जाऊ, थोडा
या एक दाखव, इकडे दाखव ना. हा
थोडा मध्ये ये. घ्या आता संध्याकाळ झाले बरी, तुला काम झालंय आता. जरा झटकून जरा गाबाळा गोळा. मग व्हिडिओ आवडल्यास आणि सबस्क्राईब करा,
कमेंट करू का?
चॅनल लाईक करा.
मी कमेंट करील. <laughs>
चालेल,
सबस्क्राईब.
शेअर कोण करेल टाकले.